श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, तर यावर्षी मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे. तर ही गोष्ट सगळ्यांना जवळपास माहीत झालेली आहे, परंतु नेमकी कोणती साडी आपल्याला घालायची नाही किंवा बांगड्या घालत असताना कोणत्या बांगड्या आपल्याला घालायच्या नाहीत किंवा कोणते नियम पाळायचे आहेत, यासोबतच आपण जेव्हा केसांमध्ये गजरा माळू किंवा फुले घालू त्यावेळेस आपण कोणता गजरा चुकून देखील घालायचा नाही, हळद या दिवशी वापरायची की नाही, सोन्याचे दागिने वापरावे की नाही, शिवाय कोणता दागिना आपल्याला यावर्षी मकर संक्रांतीला चुकून देखील घालायचा नाही, याशिवाय एक पदार्थ आपल्याला या दिवशी मकर संक्रांतीच्या दिवशी चुकून सुद्धा खायचा नाही. तर मकर संक्रांतीच्या बाबतीत नेमक्या कोणत्या गोष्टी आपल्याला यावर्षी करायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी आपण घालायच्या आहेत, तसेच महिलांनी शृंगार करत असताना कोणत्या नियमांचं पालन करायचं, अशी बरीचशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम आपण यावर्षीची जी मकर संक्रांत आहे तर ती ऐकूयात.
बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 म्हणजेच शके 1947 पौष कृष्ण 11 रोजी दुपारी 3:06 सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3:06 ते सूर्यास्तापर्यंत संक्रांतीचा पुण्यकाल असणार आहे.
तर या पुण्यकाळामध्येच तर तुम्ही रामसीतेच्या मंदिरामध्ये ओवसण्यासाठी जाऊ शकता किंवा मग विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात सुद्धा तुम्ही सुवासिनी बायकांना ओवसण्यासाठी जाऊ शकता. तर ह्या पुण्यकाळामध्ये तुम्हाला शक्य होईल त्या वेळेमध्ये तुम्ही जाऊ शकता.
सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये तिने गदा घेतली आहे. केशराचा टिळा तिने लावलेला आहे. वयाने ती कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता तिने जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. जातीने ती सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केलेले आहेत. वार नाव व नक्षत्र नाव मंदाकिनी असून सामुदायिक मुहूर्त 30 आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. आता आपण पाहूया संक्रांतीचे फल. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत तर त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल.
पर्व काळामध्ये आपल्याला काय दान द्यायचं आहे तर बघा, नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी वस्तू यथाशक्ती आपल्याला दान करायच्या आहेत.
तसेच वर्ज्य कामे कोणती आहेत ते पाहूयात. तर संक्रांतीमध्ये दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे, कामविषयक सेवन करणे, ज्येष्ठांचा अनादर करणे, यासोबतच मांसाहार करणे, तर ही कामंसुद्धा आपल्याला यावर्षी मकर संक्रांतीच्या दिवशी तर ही सर्व कामं वर्ज्य करायची आहेत. म्हणजे चुकून देखील आपल्याला ही कामं करायची नाहीत. तर आपल्याला यावर्षी काय करायचं आहे, तर तुम्ही संक्रांत व्यवस्थित ऐकली असेल तर यंदा संक्रांत आहे तर ती पिवळ्या रंगावरती आलेली आहे. म्हणजे संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. या कारणास्तव आपण संक्रांतीने जे वस्त्र परिधान केलेले असतं तर ते वस्त्र आपण परिधान करू नये अशी जी गोष्ट आहे तर ती खूप पूर्वीपासून चालत आलेली आहे. संक्रांती देवीने जे वस्त्र परिधान केलेलं असतं तर ते आपण परिधान करत नाहीत. ही एक परंपरा आहे, ही प्रथा आहे. या कारणास्तव आपण संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे म्हणून आपण या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये. म्हणजेच पिवळ्या रंगाची साडी किंवा पुरुषांनी मुलांनी पिवळ्या रंगाचे कपडे या दिवशी आपल्याला परिधान करायचे नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही हिरव्या रंगाची साडी, लाल, गुलाबी, केशरी, निळ्या अशा वेगवेगळ्या रंगाच्या साड्या तुम्ही या दिवशी परिधान करू शकता किंवा वेगवेगळ्या रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकता. शिवाय तुम्ही काळ्या रंगाचे देखील कपडे या दिवशी परिधान करू शकता. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की काळा रंग हा अशुभ मानला जातो, मग संक्रांतीच्या दिवशी काळा रंग का परिधान केला जातो? तर बघा, संक्रांतीच्या दिवशी सूर्य जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा सूर्याची पत्नी छाया तिने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेलं होतं. त्यासाठी सूर्याचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकतो. शिवाय या दिवसांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये थंडी असते आणि काळा रंग जो आहे तर तो जास्त उष्णता शोषून घेत असतो आणि आपले शरीर जे आहे तर ते उबदार ठेवण्यास आपल्याला मदत होते. त्यासाठी मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले जाते. इतर कोणत्याही सणादिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत नाही, परंतु मकर संक्रांतीच्या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकतो. तरी देखील तुमच्या परंपरेमध्ये किंवा तुमच्या घराण्यामध्ये काळ्या रंगाचे कपडे परिधान करत नसतील तर तुम्ही काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका. याशिवाय तुम्ही इतर कोणत्याही रंगाचे, पिवळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाचे कपडे तुम्ही या दिवशी घालू शकता. तर बघा, पिवळा रंग वर्ज्य करत असताना बरेच जण विचारतात की आमच्याकडे अमुक रंगाची साडी आहे परंतु त्याची बॉर्डर जी आहे तर ती सोनेरी रंगाची आहे किंवा साडी आहे त्यामध्ये थोडासा पिवळा कलर आहे, तर अशी साडी आम्ही घालावी का किंवा आम्ही अशी साडी नेसावी का? तर बघा, पिवळा रंग आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे, परंतु परंतु जर समजा तुम्ही जर लाल रंगाची किंवा हिरव्या रंगाची साडी नेसणार असाल तर त्याची बॉर्डर ही सोनेरी रंगाची असेल तर ती साडी तुम्ही नेसू शकता. कारण बऱ्याच साड्यांची बॉर्डर जी असते तर ती सोनेरी रंगाची असते किंवा पिवळ्या रंगाची असते, तर हा कलर आपल्याला वर्ज्य करायचा नाही. जरी पिवळे काठ असतील म्हणजे सोनेरी रंगाची साडीची जे बॉर्डर असेल तरीसुद्धा तुम्ही ती साडी घालू शकता. फक्त की पूर्णपणे पिवळ्या रंगाची साडी आणि त्याची बॉर्डर लाल वगैरे असेल अशी साडी आपल्याला या दिवशी घालायची नाही किंवा पूर्णपणे पिवळ्या रंगाचे कपडे या दिवशी आपल्याला घालायचे नाहीत. तसेच बघा, बऱ्याच जणांनी असंही विचारलेलं आहे की सोन्याचे दागिने वापरू शकतो का? सोन्याचे दागिने वापरू शकतो. याशिवाय बरेच जण विचारतात की पिवळा रंग आहे तर तो आपण किती दिवस वर्ज्य करायचा आहे, मकर संक्रांतीला किंवा रथसप्तमीपर्यंत का संपूर्ण वर्षभर? तर बघा, हा जो कलर आहे तर तो तुम्ही मकर संक्रांतीच्या 3 दिवसांमध्ये म्हणजेच भोगी, संक्रांत आणि किंक्रांत या दिवसांमध्ये तुम्ही हा रंग वर्ज्य करू शकता. आमच्याकडे हा जो कलर आहे तर तो रथसप्तमीपर्यंत देखील पाळला जातो. म्हणजे जेव्हा आपण हळदी कुंकू करतो किंवा रथसप्तमीच्या सणाला देखील हा रंग पाळला जातो आणि हा रंग घातला जात नाही. कारण की मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हा जो पूर्ण पौष महिना आहे तर तो पूर्ण महिना हा सूर्यदेवांना समर्पित आहे आणि त्यासाठी संक्रांतीने जे वस्त्र परिधान केलेलं आहे तर ते वस्त्र हा संपूर्ण महिनाभर किंवा तुम्ही संक्रांतीच्या सणाला जसं की मी सांगितलं 3 दिवसांचा संक्रांतीचा सण असतो तर त्या 3 दिवसांमध्ये किंवा जेव्हा तुम्ही कधी हळदी कुंकू करणार आहात तर त्या हळदी कुंकवाला तुम्ही हा पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे. इतर कोणत्याही दिवशी तुम्ही पिवळा रंग घातला किंवा वर्षभर घातला तरी देखील काही हरकत नाही. यानंतर आपण बोलूया बांगड्याबद्दल. बांगड्या घालत असताना सर्वात शुभ बांगड्या म्हणजेच हिरव्या काचेच्या बांगड्या तुम्ही नक्की घाला. नाही शक्य झालं तर मग तुम्ही लाल आणि त्याही काचेच्या बांगड्या घालू शकता. बांगड्या घालत असताना आपल्याला पिवळ्या बांगड्या चुकून देखील घालायच्या नाहीत. याशिवाय आपल्याला ज्या आपण तुम्ही मेटलच्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या घालत असाल, वापरत असाल तर त्या बांगड्यासुद्धा तुम्ही वापरू नका. याशिवाय जी पिचकी बांगडी हातामध्ये असते तर तीसुद्धा ठेवू नका, तर ते दारिद्र्याचं लक्षण असतं. बांगडी घालत असताना एका हातापेक्षा दुसऱ्या हातामध्ये एक बांगडी जास्त घालायची आहे. म्हणजे बघा, तुम्ही एका हातामध्ये 6 बांगड्या घातल्या असतील तर दुसऱ्या हातामध्ये 7 बांगड्या घालायच्या आहेत. तर हे बांगड्या घालण्याचे नियम आहेत. तसेच बांगड्या घालताना आपला हात हा पूर्णपणे रिकामा करू नये. एका हातामध्ये बांगडी घाला, त्यानंतर दुसऱ्या हातामध्ये तुम्ही बांगड्या घालू शकता किंवा मग पूर्णपणे बांगड्या काढणार असाल तर हातामध्ये एखादा दोरा घालावा आणि मग तुम्ही बांगड्या घालू शकता. दोन्ही हात पूर्णपणे रिकामे होणार नाहीत याची काळजी नक्की घ्या. तर सुवासिनी महिलांनी कधीही आपले हात रिकामे ठेवू नये किंवा रिकामे करू नये असं सांगितलं जातं. आणि संक्रांतीसारख्या सौभाग्याचा जो काही सण आहे याला देखील आपण पूर्ण हात रिकामा नसू नये. हिरव्या काचेच्या बांगड्या अतिशय शुभ मानल्या जातात, त्यामुळे तुम्ही हिरव्या आणि काचेच्या बांगड्या अवश्य घाला. पिवळ्या रंगाच्या आणि मेटलच्या प्लास्टिकच्या बांगड्या या घालू नयेत.
साडीमध्ये आणखीन एक सांगायचं झालं तर पूर्ण पांढऱ्या रंगाची साडीसुद्धा तुम्ही मकर संक्रांतीच्या सणाला घालू नका, कारण की मकर संक्रांतीचा सण हा सौभाग्याशी निगडीत असतो. त्यामुळे पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी जी आहे तर ती मकर संक्रांतीला घातली जात नाही. तुम्ही त्यामध्ये क्रीम कलरची सुद्धा साडी घालू शकता. पिवळ्या रंगाची आणि संपूर्ण पांढऱ्या रंगाची साडी चुकून देखील नेसू नका. हे दोन रंग सोडून तुम्ही इतर रंगाच्या कोणत्याही साड्या घालू शकता. यानंतर आपण बोलूया गजऱ्याबद्दल. तर संक्रांत म्हटलं की शृंगार हा महिला करतातच. केसांमध्ये फुलं गजरा माळतात किंवा फुलं गजरा घालत असताना आपल्याला पिवळ्या रंगाची फुलं घालायची नाहीत. जसे की सोनचाफा असेल किंवा शेवंतीची फुलं असतील तर अशी पिवळ्या रंगाची फुलं आपल्या डोक्यामध्ये घालू नका. किंवा पूजेमध्ये सुद्धा झेंडूची जी फुलं असतात पिवळ्या रंगाची ती फुले, शेवंतीची फुले तुम्ही देवाला वाहू नका. तर यावर्षी संक्रांती देवीनं वासाकरता जाईचं फूल हातामध्ये घेतलेलं आहे, तर त्यासाठी तुम्ही जाईच्या फुलांचा गजरासुद्धा आपल्या केसांमध्ये माळू नका. पिवळ्या रंगाचं कोणतंही फूल असेल तर ते पूजेमध्ये असेल किंवा आपल्या केसामध्ये माळू नका. या व्यतिरिक्त तुम्ही मोगऱ्याचा, अबोलीच्या फुलांचा गजरा तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये माळू शकता. यानंतर प्रश्न पडतो की आपण हळद वापरावी का, कारण की ती पिवळ्या रंगाची आहे, किंवा सोन्याचे दागिने वापरावेत का? तर हळद ही मकर संक्रांतीच्या सणामध्ये खूप मुख्य गोष्ट आहे, सौभाग्यातील ती एक दुसरी गोष्ट आहे. हळदी कुंकाचा कार्यक्रम आपण करतो तर हळदीचा संबंध इथे येत नाही. आपण वस्त्राचं किंवा मकर संक्रांतीने जे परिधान केलं आहे त्याबाबत बोलत आहोत. तर त्यामुळे मकर संक्रांतीने जे काही तिने केशराचा टिळा लावलेला आहे, त्यामुळे केशर किंवा तुम्ही कपाळाला लावत असाल तर केशर फक्त लावू नका, कारण केशराचा टिळा कपाळी तिने लावलेला आहे. हळदी कुंकू कार्यक्रम आपण जो करतो तर तो त्यामध्ये हळद ही मुख्य आहे, त्यामुळे तुम्ही या सणाला हळद वापरू शकता. शिवाय सोन्याचे दागिने देखील आपल्याला वापरायचे आहेत, कारण की देवीने जो दागिना परिधान केलेला आहे तर तो मोती धारण केलेला आहे. त्यासाठी मोत्याचे जे दागिने आहेत तर त्या मोत्यांमध्ये बरेच दागिने येतात. आपण आजकाल मोत्याचे दागिनेसुद्धा फॅशन म्हणून घालतो. काठपदरच्या साडीवरती आपल्याला जे ट्रॅडिशनल करण्यासाठी आपण जे मोत्याचे दागिने वापरतो तर ते दागिने आपल्याला या दिवशी घालायचे नाहीत, कारण यावर्षी देवीने मोती परिधान केलेला आहे. त्यासाठी तुम्ही सोन्याचे दागिने घालू शकता, परंतु मोत्याचे दागिने आपल्याला यावर्षी घालायचे नाहीत. यानंतर पाहूया की या दिवशी कोणता पदार्थ खायचा नाही. तर कोणत्याही सणाला आपण मांसाहार करतच नाही, त्यामध्ये घरामध्ये मांसाहार चुकून देखील करू नये. तर यावर्षी जी संक्रांत आलेली आहे तर ती पायस भक्षण करीत आहे, त्यामुळे पायस म्हणजे खीर, तर त्यासाठी आपल्याला या दिवशी खीर घरामध्ये बनवायची नाही आणि जी खीर आहे तर ती आपल्याला या दिवशी खायची नाही.
संक्रांती देवीने जे वस्त्र परिधान केलेलं आहे, जे दागिने घातलेले आहेत ते आपल्याला घालायचे नाहीत. यामध्ये पिवळ्या रंगाचं वस्त्र म्हणजे साडी घालू नये, बांगड्यामध्ये पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालू नये, गजऱ्यामध्ये जाईच्या फुलांचा गजरा घालू नये. या दिवशी आपण मोत्याचे दागिने घालू नयेत व खीर खाऊ नयेत. हे नियम आपल्याला पाळायचे आहेत. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की हे सर्व नियम पाळणे अनिवार्य आहे का? तर बघा, प्रत्येकाची श्रद्धा आणि परंपरा आहे. तुम्हाला जर पाळायचं असेल, तुम्ही हे सर्व गोष्टी मानत असाल तर तुम्ही नक्की पाळू शकता आणि किंवा जर तुम्हाला हे जे काही पटत नसेल तर तुम्ही नाही पाळलं तरी काही आमची हरकत नाही. पिवळा रंग हा अशुभ नाही, तो सुद्धा अत्यंत शुभ रंग आहे. परंतु यावर्षी मकर संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्यामुळे आपल्याला हा रंग वर्ज्य करायचा आहे. म्हणजेच मकर संक्रांतीनं जे जे वर्ज्य केलेलं आहे, जे जे परिधान केलेलं आहे ते आपल्याला यावर्षी वर्ज्य करायचं आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.